नमस्कार, तर आपण येथे पाहतोय ठाणे ग्रामीण चालक पोलीस शिपाई भरती. तर यामध्ये लेखी परीक्षेकरिता 1:10 प्रमाणे पात्र उमेदवारांची अंतिम यादी लावलेली आहे. ही जी भरती आहे चालक पोलीस शिपाई पदासाठी एकूण 38 रिक्त पदे भरली जाणार आहेत. यामध्ये 1:15 याप्रमाणे पात्र उमेदवारांची वाहन चालवण्याची कौशल्य चाचणी 22/7/2024 ते 27/7/2024 या कालावधीत भूमिपुत्र मैदान, स्वामी समर्थ मठाच्या बाजूला, दत्तवाडी, खारेगाव, कळवा, जिल्हा ठाणे येथे घेण्यात आलेली आहे. त्यानंतर आपण पाहतोय वाहन चालवण्याचे कौशल्य चाचणीत पात्र ठरलेल्या उमेदवारांमधून 1:10 प्रमाणे लेखी परीक्षेकरिता पात्र उमेदवारांची तात्पुरती यादी उमेदवारांच्या माहितीसाठी ठाणे ग्रामीण पोलीस दलाच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. तर यामध्ये उमेदवारांना काही आक्षेप हरकती असल्यास या 1/8/2024 रोजी सायंकाळी 5 वाजेपर्यंत मागवण्यात आलेले होते. त्यानंतर आपण पाहतोय चालक पोलीस शिपाई पदाची लेखी परीक्षेकरिता 1:10 प्रमाणे पात्र उमेदवारांची अंतिम यादी संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात येत आहे. तर उमेदवारांना लेखी परीक्षेची तारीख, वेळ व ठिकाण याबाबत माहिती उमेदवारांना नंतर कळवण्यात येणार आहे. याची सर्व उमेदवारांनी नोंद घ्यायची आहे. तर आपण आता पाहूया अंतिम यादी. तर यामध्ये ओपन कॅटेगरी प्रवर्गानुसार त्यांनी लावलेली आहे. तर ही अंतिम यादी आहे. 1:10 याप्रमाणे बोलवलेले आहे. Serial number, chest number, application number, first name, father name, surname, gender, category, parallel reservation, total ground marks असे त्यांनी लिस्ट लावलेली आहे. तर यामध्ये ही पहिली ओपन आहे. त्यानंतर OBC, SEBC, त्यानंतर EWS, SC, त्यानंतर आपण पाहतोय ST, त्यानंतर VJA, त्यानंतर NTC, NTD. तरी तुम्ही लिस्ट पाहिलेली आहे. तर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.